नमस्कार, माझे नाव अनुष्का निवृत्ती घुंगरड. मी आत्ता दुसरी शिकते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे मुंगी आणि नागतुडा. मुंगी कष्ट करायची, नागतुडा अत्यंत आळशी होता. एका दिवशी मुंगी दाणे घेऊन जातच होत्या. त्यातली एक मुंगी खाली पडली. मुंगी म्हणाली, नागतोडा महाशय, हा दाणा माझ्या घरापर्यंत जाईल, मला मदत करसाल का? मी आपली खूप आभारी असे. मुंगी तो स्वतःच दाणा उचलला आणि पुढे गेली. मग नागतोडा हसला. मग हिवाळा आला. मग नागतोडा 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 सुक्या पानाने आपला बचाव करू लागला. पण ते पानंसुद्धा उडून गेले. सोसाट्याचा वारा आला आणि ते पानंसुद्धा उडून गेले. मग नागतोड्याला आठवलं, आपण काय खाल्लं नाही तर आपण मरून जाऊ. मग नागतोड्याला आठवलं, मुंगी बरोबर म्हणत होती. मग नागतोडा मुंगीच्या दारापाशी गेला आणि गाणे गात दरवाजा ठोकू लागला. मग नाही का मुंग्यानी दार उघडलं. मग विचारलं, जातो तुझ्या घरी. मग ती पडलेली मुंगी आली, म्हणाली, मी म्हणाले होते तुम्हाला, तुम्हाला हिवाळ्याची तयारी करायला पाहिजे होती, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. मग नागतोडा म्हणाला, मला थोडंसं अन्न द्याल? मुंगी म्हणाली, नाही नाही, मी म्हणाले होते तुम्हाला, तुम्ही हिवाळ्यासाठी कष्ट करा, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. मग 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 नागतोडा म्हणाला, मी तुमच्यासाठी गाणे गाईल. तरीही नाही. मग नागतोडा म्हणाला, अरे अरे, कष्ट करण्यासाठी लाजू. यातून हा बोध घ्यायचा, कष्ट करायला लाजू नाही.